नमस्कार शेतकरी बंधूंनो, बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मी सहर्ष स्वागत करतो. बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा लागवडीपासून तर कांदा काढणीपर्यंत सर्व माहिती पुरवण्यात येणार आहे. तरी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी बळीराजा या यूट्यूब या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. माझा परिचय करून देताना मी सांगेल, माझं नाव कल्याणसिंग राजपूत. या कृषी क्षेत्रामध्ये मागील पंचवीस वर्षापासून मी काम करतो आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, मिरची, द्राक्ष या विविध पिकांवर मी काम केलेलं आहे. तर आपल्या जिल्ह्याची जर ओळख कांदा म्हणून ओळख होते नाशिक जिल्ह्याची. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये तीन सीझनमध्ये कांदा होतो, जसे की लाल कांदा, रांगडा कांदा आणि उन्हाळ कांदा. आता तुम्ही बघू शकता की उन्हाळ कांद्याची काढणीची धावपळ आपल्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. उन्हाळ कांदा जर ब सांगायला गेले तर यावर्षी जवळपास आपल्या जिल्ह्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के उन्हाळ कांदा हा कमी लागलेला आहे. त्याचं कारण म्हणजे यावर्षी आपल्याकडे कमी झालेला पाऊस. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येतात की साहेब कांदा आम्हाला काढायचा आहे, तर कांदा काढण्याच्या अगोदर किती दिवस पाणी बंद करायला पाहिजे? मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगतो की याचं उत्तर तुमच्या जवळच आहे. तसं बघायला गेलं तर कांदा दोन ते तीन जमिनीमध्ये आपल्याकडे होतो. एक मध्यम भारी जमिनीमध्ये कांदा होतो, एक हलक्या मुरमाड जमिनीमध्ये पण कांदा करणारे शेतकरी आपल्याकडे आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर मध्यम ते भारी जमीन असली तर तुम्ही पंधरा ते वीस दिवस अगोदर कांदा काढणीला सुरुवात, कांद्याचं पाणी तोडायला पाहिजे. आणि खडकाळ जमीन जर असेल, हलकी जमीन जर असेल तर अशा जमिनीमध्ये आठ ते दहा दिवस अगोदर पाणी तोडायला पाहिजेत. माझ्या बोलण्याचा शब्दशः अर्थ घेऊ नका, एक ते दोन दिवस आपण इकडे तिकडे होऊ शकतो, बरोबर आहे. आता कांदा काढताना आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? आता शेवटलं पाणी तोडल्यानंतर जमीन कडक होण्याच्या अगोदर, म्हणजे जमिनीमध्ये नमी असताना आपण कांदा काढला पाहिजे. म्हणजे त्यावेळेस कांदा जर तुम्ही बघू शकता तर या ठिकाणी हे लेबर आपलं कांदा काढतंय आणि याचं पाणी पण आपण जवळपास आठ ते दहा दिवस अगोदर तोडलेलं आहे की कांदा चांगल्या प्रकारे निघून येतो. जमीन जर कडक झाली तर त्याचा जर टर्फल आहे ते टर्फल खाली चिपकून राहते जमिनीला आणि ते बाहेर निघून येतो. आता ह्या टर्फलाचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास हे कांद्याला जे टर्फल असतं, आपण जे म्हणतो दोन पातीचा कांदा, हा जे पातळ जे टर्फल जर खालीच राहिलं तर हे टर्फल म्हणजे त्या कांद्याचं कवच कुंडल आहे. आणि अशा वेळेस हा कांदा टिकवणीमध्ये जास्त दिवस टिकत नाही आणि अशा कांद्याला काजळी लागण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असते. म्हणून वावर कडक होण्याच्या आत आपण कांद्याला काढणी करायला सुरुवात केली पाहिजे. आता कांदा काढणीला तयार झाला आपण हे कसे समजावे?
हे बरेच शेतकऱ्यांना होतो. आता तुम्ही जर बघायला गेले, कांदा काढणीला तयार झाला, आता लाल कांद्यामध्ये असेल किंवा रांगडा कांद्यामध्ये असेल की कांद्याच्या माना ह्या एकसारख्या पडत नाही. पण तुम्ही जर बघायला गेले की उन्हाळ कांद्यामध्ये चाळीस ते पन्नास टक्के कांद्याची मान पडली की तुम्ही समजून घ्यायचं की कांदा काढणीला तयार झाल्या. आता बघा, कांदा काढणीला तयार झाला तर ही जी मांड आहे त्याची, ही मांड बारीक होत असते आणि या मांडीला जर तुम्ही दाबलं ही मांड तर ही फुलफुल होते आणि ही त्याची मान पडते. ही त्याची मान पडली की समजून घ्यायचं की कांदा काढणीला तयार झाला. हे तुम्हाला लालमध्ये आणि रांगड्यामध्ये दिसणार नाही, पण उन्हाळ का उन्हाळ कांद्यामध्ये याचे लक्षणं तुम्हाला मोठ्या प्रमाणात दिसतील. म्हणून पण चाळीस ते पन्नास टक्के मान पडली की समजून घ्या कांदा काढणीला तयार झाला. धन्यवाद.